काल जिल्ह्यामध्ये दोन अशा घटना घडल्या. एका महिलेचा गळा चिरला जाणं आणि एका तरुणाचा तलवारीने पाठलाग करणं. या घटना लक्षात घेता आजपासून आम्ही एक आणखीन टास्क फोर्स तयार करतो आहोत. जिल्ह्याच्या ॲडिशनल SP Ritu Khokhar यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये 6 DYSP जे असतात, SDPO, अशांचा एक टास्क फोर्स आम्ही तयार करतो आहे आणि त्यांनी पुढच्या आठवड्यापर्यंत, पुढच्या आठवड्याची आमची टास्क फोर्सची मीटिंग ही शनिवारी असेल, कारण सोमवारपासून अधिवेशन सुरू आहे. शनिवारपर्यंत एक प्रायमरी रिपोर्ट द्यायचा की कायद्याचा धाक आपल्याला कसा निर्माण करता येईल, गस्त वाढवायची आहे का, थोडी मॅनपॉवर जास्त मागवायची आहे का, मॅनपॉवरमध्ये होमगार्डसारख्या काही एजन्सीची मदत घ्यायची आहे का, कारण मॅनपॉवर मागितली तर ती मिळायला 4 महिने जायचे. तर अशा प्रकारची कुठली प्रायव्हेट मॅनपॉवर पोलिसांना वापरता येते, माझ्या माहितीप्रमाणे होमगार्ड वापरता येते, अशांच्या साह्याने सारखं समाजामध्ये पोलीस समोर दिसतोय हे आपण मान्यच केलं पाहिजे की भला भला गुन्हेगार साधा कॉन्स्टेबल जरी समोर येताना दिसला तो लगेच त्याची गल्ली बदलतो. तर मग ते वाढवायला लागेल का, छोट्या चौक्या वाढवायला लागतील का, की ज्याच्यासाठी आम्ही नियोजनमधून पैसे द्यायला तयार आहोत, की ज्या चौकीमध्ये पोलीस लागेल मात्र, आणि मग तो धाक त्या सगळ्या एरियावर राहील की हा आहे बाबा इथे. मग व्हेकल वाढवावे लागतील का की जेणेकरून गस्त वाढवता येईल. असा सगळा विचार करण्यासाठी हा एक ॲडिशनल टास्क फोर्स आम्ही अपॉइंट करतो आणि त्याचाही दर आठवड्याला आम्ही आढावा घेणार आहोत.